नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. Pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याच्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. केंद्र शासनाच्या Pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठरावा हप्ता वितरणाची फिक्स तारीख घोषित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधव Pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत होते. आता त्या शेतकरी बांधवांची आतुरता संपलेली आहे. तर मित्रांनो, नक्की किती तारखेला Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पुराव्यासहित आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता नक्की किती तारखेला शेतकरी बांधवांच्या खात्यावरती येणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, Pm kisan सन्मान निधी योजनेच्या प्रत्येक हप्ता वितरणाची तारीख Pm kisan सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती घोषित केली जाते. अगदी तशाच पद्धतीने यावेळी सुद्धा Pm kisan सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती Pm kisan सन्मान निधी योजनेच्या अठराव्या हप्त्याची तारीख घोषित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. याच्या संदर्भातली स्पष्ट घोषणा Pm kisan सन्मान निधी योजनेच्या पोर्टलवरती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र राज्यातील वाशिम जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक नियोजित कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच नियोजित कार्यक्रमाच्या माध्यमातून देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संपूर्ण देशातील नऊ कोटीपेक्षा जास्त लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता डीबीटीच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.